तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Soham Jadhav Short मध्ये आणि आज आपण चाललेलो आहे अ, जालन्याला. आता पहिला आपण जाणार अ, नगर करून संभाजीनगरला आणि आता आपण आहे कल्याणला. तर आता पुढे प्रवास चालू होणार आहे आणि केबिन भेटलेलं आहे जस्ट तर आपल्याला कल्याणमधून. तर मित्रांनो, आता आमची गाडी भैरवगड स्टार्टिंग ट्रॅकच्या इथं काय तर हॉटेल आहे, हॉटेल दैविक म्हणून. आणि हा भैरवगड बघू शकता, म्हणजे इथून स्टार्टिंग होते, ते गेले वाट, पण तिथं समोर लिहिलं नाही किंवा ते गेले जुनं आहे ते. आणि हे पूर्ण भैरवगड बघू शकता. काय चीज आहे यार महाराष्ट्र म्हणजे एकीकडे रायगड तेन कोकण आणि ह्या साईडला भैरवगड तेन. तर आता पुढे malshejghat लागणार आहे, तर तिकडे जायचं. त्यासाठी एस टी मस्त पुढची काच पुसून बिसून घेतली आम्ही. आता बेल झाल्या तर जाऊया. तर मित्रांनो, आता आपण अ, malshejghat चढायला सुरुवात केली आहे, malshejghat चढायला. आणि पहिलाच धबधबा आला बघू शकता, त्याचं पण लक्ष नव्हतं. माणसं फुल एन्जॉय करताना. आणि आपण अशोक लेलँड शाळा बघू शकता. व्ह्यू बघा फक्त यार, व्ह्यू. ते वर आहे ते सगळं धुकं आहे, त्याच्यावर पण पूर्ण डोंगर आहे, पण दिसणार नाही आता धुक्यामुळे. वर पण पूर्ण असं मित्रांनो असं ढगात आल्यागत वाटतंय, कारण ढगच आहे ते पूर्ण वर, त्याला धुकं तर नाही बोलू शकत. हे हे रायडर्स कम्युनिटी, पूर्ण ढग आणि ढग.
आणि सदैव तत्पर ॲम्ब्युलन्स कोणासाठी? असे वर येणाऱ्यांसाठी. एका साईडून पूर्ण खाली दिसते. एक कराई असं धुक्याच्या सारख्या ढगात आली ना, पाऊस पडायला चालू होतो पाऊस. हा हा, बघू शकता बाहेर पूर्ण समोर जर दिसलं असेल ना, दिसणार तर नाही सोडा, पण त्या साईडून पूर्ण इकडे जायला लागणार आहे. माणसं दिसतात मला लांब तिथे तिथे. आणि असं धुक्यासारख्या ठिकाणी आल्यावर पूर्ण असं पाऊस पडायला लागतो. यार मस्त आहे malshejghat, तो एक नंबर यार. यार लोग बहुत रुकते हैं. आणि आपण या साईडून आलो आणि आता पुढे जाणार अहमदनगरला. malshejghat पण जरा खड्डे, काय करावं. ओ माणसं दरडी दरडीला जाळ्या मारून ठेवल्यात, कोणी पडू नये म्हणून. हे आहे छोटीशी कार पार्किंग आणि फोटो काढायला जागा बहुतेक. या घाटात एक बरं आहे की असे खाली ना असे रिफ्लेक्टर्स लावले, त्यामुळे रात्रीचं कळून तर येतं. आंबा घाटात जुन्या, म्हणजे आता नवीन करतायत, पण जुन्या आंबा घाटात काय नव्हतं असं, त्यामुळं रात्रीचं आम्ही जरा थोडक्यात बचावलेलो. टू व्हीलरवर होतो त्यावेळेस, एल ई डी नव्हती आमच्याकडे पिवळीवाली, आता लावून घेतली. हा व्ह्यू घेणं म्हणजे आहे.
मंदिरात आणि व्हिडिओमध्ये टॅग करून सांगतो. घाट घाट. अरे घाटातून बोगदा पहिल्यांदा बघितलं. मस्त आहे. त्या साईडला काय दृश्य आहे. असं काय जर बघितलं की वर येऊन डोंगरातून मधून बोगदा काढलाय. फर्स्ट टाइम आहे पूर्ण. इथून जायला वाट आहे त्या डोंगर लागून आणि काय दगड बांधून ठेवल्यात त्या पडू नये काय कोणाच्या अंगावर. बघू शकता काय तर मित्रांनो हे जादू आहे, तिथे बघू शकता तुम्ही की थांबा जरा. तिथे बघू शकता की तिथे ढग आहे आणि तिथे ढग या साईडला मोकळं आहे सगळं, तिथून ढग चालू होतं आणि तिथे खाली malshejghat आहे पूर्ण. तर हे निसर्ग असतो, एक नंबर, हा एक नंबर मस्त आहे. आता मी माळशेज घाटवर चढून आलो आणि या साईडला बघू शकता पिंपळगाव जोगा डॅम. पाणी दादा तिकडे बॅकवॉटर आहे, पाणी आहे. पिंपळगाव जोगा डॅम, पिंपळगाव जोगा धरण मराठी. तर मित्रांनो तर मित्रांनो आम्ही आलेलो लग्नाला, ते काम झालं आहे जालन्याचं. आता बघूया रिटर्न मुंबईला कसं जायला येतं ते. आणि हॉल बघू शकता, हॉल नाही म्हणजे त्याला इथे लॉन म्हणतात सगळीकडे. तर आता बघूया कसं रिटर्न जायला येतात. पाऊस पण आहे बऱ्यापैकी, फोन भिजला पण आहे तसं. तर बघूया कसं जायला येते आता. हे बघू शकता आपली महाराष्ट्र महामंडळ सीटर स्लीपर सीटर आणि ती मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश परिवहन एम पी आणि ही आपली महाराष्ट्र. ते काय फरक बघा ना यार, कमी गाड्या असून पण कसे जपल्यात, छान छान दिसतात आधी. आणि हे जाऊ दे आता, काय बोलून फायदा नाही.
तर मित्रांनो, ही गाडी आहे पुसद मुंबई आणि ही गाडी दोन तास लेट असल्यामुळे, म्हणजे नऊची गाडी आली अकराला, त्यामुळे व्हिडिओ करायची इच्छाच गेली. आणि मित्रांनो, ह्या गाडीमध्ये एवढी गर्दी होती की हे गर्दी म्हणजे एम एस आर टी सीला एकच सांगणं की त्या साईडून पुसद किंवा जालन्या साईडून मुंबईला येणारी ही रात्रीची गाडी म्हणजे एकच आहे, तर उठायला पण जागा नव्हती यार उठायला.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे नाशिकला चाललो आहे आणि आता वैजापूर मार्गे चाललो आहे. तर यार बघू शकता की म्हणजे पूर्ण एक एस टी आमची आणि असे एखादं तरच वाहन येतं इथे, नाहीतर वाहनच नाही इथे कुठल्या रूटला. अगदी मित्रांनो, आपली नॉर्मल गाडी असते तशी गाडी आणि गाडीची हालत बघून म्हणणार नाही की कोण ही आठशे किलोमीटर कंप्लीट करते. जोड काम.
तीनच्या सुमारास वाजले आहेत आणि येवला बसस्थानकवर थांबवली गाडी आमची. प्रत्येक बसस्थानक करत जाणार. सामसूम पडली.
मित्रांनो, मुखेड फाटा मुखेड फाटा म्हणून आहे तिथे आलेला आहे. जोरात पाऊस पडत आहे, बघू शकता. म्हणजे आता नाशिकमध्ये एंटर करणार अर्ध्या तासात तर एवढा पाऊस, नाशिकमध्ये पाऊस खूप जोरात असला तर बघूया काय होतं इथे. Nashik C B S.
हे कसारा घाटातील आतापर्यंत पाहिलेला सगळ्यात मोठा धबधबा. तर मित्रांनो, आता कसारा घाट खाली उतरून खाली आलो आणि ही गाडी आहे, बघू शकता. या गाडीकडे बघून बघा यार, नऊशे किलोमीटर पूर्ण करते गाडी टाटाची. मागच्यांची तर हालत खराब होते. असं झालं, काय बोलणार आहे. असल्या गाड्या लावतात यार. चांगल्या चांगल्या गाड्या नाशिक मुंबई काय हे आपले गार्डन व्ह्यू काय तर आहे हॉट. तर मित्रांनो, वासंदीच्या हायवेपाशी अडकलोय ट्रॅफिक जाममुळे. आणि हे ट्रक बघा कसा तसला आहे. एक नाही, मागं अजून एक आहे, त्याच्या मागं अजून असे भरपूर ट्रक आहेत पुढे, त्याच्यामुळे असेच लाईन लागल्या बघा.
तर मित्रांनो, हाच आहे व्हिडिओचा एंड, कारण मला पुढे टाईम पण भेटला नाही व्हिडिओ करायला उतरताना, कारण खूप थकलेलो होतो यार.